22 डिसेंबर 2021 रोजी हरदयाल औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव येथे सुझुकी मोटर्स लिमिटेड गुजरात व हरदयाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळावा व मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. या मेळाव्याकरिता वर्धा जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील अनेक संस्थांमधून मुलाखतीकरिता 170 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. याकरिता turner, fitter, welder, machinist, motor mechanic vehicle व इलेक्ट्रिशियन व्यवसायामधील प्रशिक्षणार्थी यांची लेखी परीक्षा व मुलाखत घेण्यात आली. निकालांती 99 प्रशिक्षणार्थींची निवड करण्यात आली. प्रशिक्षणार्थींना दरमहा 20,100 रुपये इतके वेतन कंपनीकडून देण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमात प्रशिक्षणार्थींचा अभूतपूर्व उत्साह दिसून आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता प्राचार्य देवानंद गायधनी व संस्थेतील कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.